अशी सोयाबीन चिल्ली आणि टेस्टी सोयाबीन चिल्ली बनवण्यासाठी आमची रेसिपी बघा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा किती क्रंची, हे बघा. आता आपण सोयाबीन चिल्ली बनवणार आहे. त्याच्यासाठी आपण सोयाबीन घेतलेले, यांना गरम पाण्यामध्ये आपण टाकून घेऊया. तर गरम पाण्यामध्ये मीठ टाकू अर्धा चमच, मग त्यामध्ये सोयाबीन टाकायचे. त्याच्यामध्ये 5 मिनिटं ठेवायचं. 5 मिनिटानंतर बंद करायचं गॅस आणि खाली काढून घ्यायची. सोयाबीन चिल्ली बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे बघा, कोबी आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे, अजून हा सोया सॉस आहे आणि मिरची आहे, टोमॅटो सॉस आहे, कांदा आहे, अजून अद्रक आहे, लसूण आहे, चिल्ली सॉस आहे आणि हे ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच मिरा पावडर आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे आणि हे आहे आपले साहित्य. याला 5 मिनिटं झाले आहे, आपण याला पाण्यातून काढून घेऊ आणि एका जाळीमध्ये टाकून घ्यायचं आहे याच्यातलं पाणी निघून जाण्यासाठी. हे असं व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे, पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपण हे पिळून घेतलं आहे. हे बघा अशा प्रकारे पिळून घ्यायचं, वेगळं काढून घ्यायचं. त्यामध्ये मिरची पावडर टाकायची फिरवून, त्याच्यामध्ये ब्लॅक पेपर पावडर टाकायची म्हणजेच मिरे पावडर, मीठ पण टाकायचं आहे अर्धा चमचा. आता कॉर्नफ्लॉवर टाकायचं. आता हे सर्व मटेरियल मिक्स करून घ्यायचं आहे, चांगल्यापणे मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा लाल दिसलं पाहिजे असं. हे तेल एवढं गरम करून घ्यायचं आहे, तेल याच्यामध्ये टाकायचं आहे, तळून घ्यायचं आहे सोयाबीन, क्रंच चांगले क्रिस्पी करून घ्यायचे आणि सांभाळून टाकायचं. सोयाबीनच्या जागेवर हात नाही तळायचा आहे, सोयाबीनच तळायचे. हे असे बुडबुडे येतात, हे बुडबुडे शांत झाल्यावर मग ते काढून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा हिशोब असा असतो की ते तळले गेलेले म्हणून. तर गाईज हे 5 ते 10 मिनिटं तळून घ्यायचे, मग नंतर काढून घ्यायचे. चला आता याला काढून घेऊया. हे इकडं ताटात. आता अशा पद्धतीने तळून घेतले, सगळं तळून घेतलंय. हे बघ, तेलात पहिले लसूण टाकून घ्यायचंय, मग अद्रक टाकायचंय बारीक, नंतर मग कांदा टाकायचा आहे. कांदा पण चिरून घेतलेला आहे. मग मिरच्या टाकायच्या आहे.
नंतर कोबी टाकायचं आहे. कोबी पण बारीक कापलेला आहे. फ्रेश कोबी घ्यायचं आहे. ह्या भाज्या पूर्ण नाही शिजवायच्या, थोड्याशा कमी शिजवायच्या,
क्रंच लागला पाहिजे.
क्रंची लागल्या पाहिजे अशा शिजवायच्या आहे. आता रेड चिली सॉस टाकायचा आहे. हे बघा. आणि आता सोया सॉस टाकायचा, अंदाजानुसार टाकायचं आहे दोन्ही. आता टोमॅटो सॉस टाकायचा आहे, 1-2 चमचे तुमच्या मर्जीनुसार टाकायचे आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यानुसारच आपल्या सोयाबीन चिलीला टेस्ट येणार आहे. फ्लावर घ्यायचं आहे 1 चमचा, 2 चमचे घ्यायचे. पाणी घ्यायचं आहे थोडं. तर सॉसेसमध्ये हे पाणी टाकून घ्यायचं आहे. हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी आहे. आता 5 मिनिटं शिजल्यानंतर सोयाबीन टाकायचं आहे. मग याच्यात पण थोडंसं ब्लॅक पेपर टाकायचं आहे. हे पण मिक्स करून घ्यायचे परत सर्व.
आता त्यामध्ये चालू
आता त्यामध्ये सोयाबीन टाकून घेऊ. सोयाबीन पण नीट मिक्स करून घ्यायचे त्या मसाल्यामध्ये. अशा पद्धतीने मिक्स झालेलं आहे. खूप टेस्टीचं दिसतंय, एकदम हॉटेल स्टाईल आणि एकदम असं ज्युसी, एकदम टेस्टी. तुम्ही घरी असे करून बघा, खूपच खूपच चांगले होतात. सर्व करून घ्यायचं आहे. अशी सोयाबीन चिल्ली आणि टेस्टी सोयाबीन चिल्ली बनवण्यासाठी आमची रेसिपी बघा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा किती क्रंची, हे बघा.
अरे.